रामकृष्ण हरी. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, महिलांनो, मकर संक्रांतीला हे 13 नियम तुम्ही आवर्जून पाळा. थंडीच्या दिवसामध्ये नवीन वर्षाच्या सुरुवातीला येणारा पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. हिंदू धर्मामध्ये मकर संक्रांतीचा सण हा खूप महत्त्वाचा मानला जातो. सूर्यदेव या दिवशी धनु राशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करतात, त्यामुळे या दिवशी सूर्यदेवाची पूजा केली जाते आणि दान देखील केलं जातं. धार्मिक मान्यतेनुसार मकर संक्रांतीच्या दिवशी गंगेमध्ये स्नान करून दान केल्यानं त्याचं चांगलं फळ मिळतं. आणि मकर संक्रांती 2025मध्ये मंगळवारी 24 जानेवारी या दिवशी मकर संक्रांत हा सण साजरा केला जाणार आहे. तर या दिवशी गंगा स्नान आणि दान करण्याचा शुभ मुहूर्त सकाळी 9:03 ते सायंकाळी 5:46 आहे. मकर संक्रांतीच्या सकाळी ब्रह्ममुहूर्तावर स्नान करणं शुभ मानलं जातं. आंघोळीच्या पाण्यात गंगाजल आणि तुळशीची पानं टाकून स्नान करावं आणि आंघोळीनंतर नवीन कपडे घाला. त्यानंतर तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी भरून सूर्यदेवाला जल अर्पण करा. त्यामध्ये कुमकुम, हळदी कुंकू, तांदूळ आणि तीळ मिसळा आणि सूर्यदेवाच्या मंत्राचा जप करा. लाल फुलं, अगरबत्ती, दिवा, नैवेद्य, तिळाचे लाडू इत्यादी नैवेद्य अर्पण करा. दरवर्षी संक्रांतीला कोणता तरी एक रंग वर्ज्य असतो. म्हणजेच संक्रांती देवीने ज्या रंगाचं वस्त्र परिधान केलेलं असतं त्या रंगाचे कपडे संक्रांतीच्या दिवशी घालायचे नसतात. मग ती साडी असो किंवा इतर कपडे असो. यंदा संक्रांती देवीने पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान केलं आहे. यामुळेच 2025च्या मकर संक्रांतीच्या दिवशी महिलांना पिवळ्या रंगाची साडी किंवा कपडे परिधान करता येणार नाहीत. मैत्रिणींनो, शास्त्रानुसार मकर संक्रांतीला काळा रंग खूप शुभ मानला जातो. महिलांनी यंदा मकर संक्रांतीला काळी, हिरवी, लाल, गुलाबी, केशरी किंवा पिवळा रंग सोडून इतर कोणत्याही रंगाची साडी नेसू शकता. त्याशिवाय मकर संक्रांतीला हिरव्या किंवा लाल रंगाच्या बांगड्या तुम्ही आवर्जून घालाव्यात. मकर संक्रांतीला बांगड्या भरताना एका हातामध्ये एक बांगडी अधिक घालावी. त्याशिवाय मकर संक्रांतीला लाखेच्या बांगड्यांना महत्त्व आहे, त्यामुळं यंदा लाखेच्या बांगड्या तुम्ही नक्की घाला. तर मैत्रिणींनो, आता पाहूयात आपण मकर संक्रांतीला कोणत्या गोष्टी कराव्यात आणि कोणत्या गोष्टी चुकूनही करू नयेत. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंट्समध्ये ओम सूर्याय नमः नक्की लिहा. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. मैत्रिणींनो, मकर संक्रांतीच्या दिवशी रात्रीचे शिळे अन्न खाऊ नये, यामुळं तुमच्यामध्ये नकारात्मकता येऊ शकते. म्हणून तुम्ही मकर संक्रांतीच्या दिवशी शिळं अन्न खाणं वर्ज्य करायचं आहे.
दुसरा नियम, मकर संक्रांतीच्या दिवशी मांसाहार, दारू, कांदा, लसूण यांचं सेवन करू नये, कारण या दिवशी शक्य होईल तेवढं तुम्हाला सात्विक आहार घ्यायचा आहे. कांदा लसूण विरहित जेवण बनवण्याचा आपल्याला प्रयत्नसुद्धा करायचा आहे. तिसरा नियम तो म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी चुकूनही कोणत्याही गरजू वृद्ध व्यक्तीला तुम्ही त्रास देऊ नका, तर त्याऐवजी त्यांना काहीतरी दान तुम्ही देऊ शकता. या दिवशी घरामध्ये कलह, भांडण, तंटा किंवा वादविवाद करू नये. घरामध्ये माता लक्ष्मीचा वास राहत नाही आणि आयुष्यभर कटकटी राहतात बघा. पाचवा नियम, मकर संक्रांतीच्या दिवशी कोणाशीही रागाने बोलू नका, तसंच कोणालाही शिवीगाळ करू नका. आपल्या तोंडून कोणतेही अपशब्द काढून दुसऱ्याचं मनसुद्धा तुम्ही दुखवू नका. मकर संक्रांतीला म्हटलं जातं की तिळगुळ घ्या आणि गोडगोड बोला, म्हणजे या दिवशी आपण सगळ्यांशी प्रेमाने वागायचं आहे, तसंच प्रेमाने बोलायचंसुद्धा आहे. सहावा नियम, या दिवशी घराबाहेर आलेल्या गरजू व्यक्तीला तुम्हाला मदत करायची आहे, त्यांचा अपमान करायचा नाही. तुम्हाला जे शक्य आहे ती तुम्ही त्यांना मदत करू शकता. सातवा नियम, मकर संक्रांतीच्या दिवशी नवीन कामाची सुरुवात करणं शुभ मानलं जातं. नवीन गुंतवणूक असेल, नवीन व्यवसाय असेल, नवीन नोकरी सुरू करणार असाल तर ते तुम्ही करू शकता. आठवा नियम, मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही गरजू व्यक्तीला धान्य आणि कपडे दान करा. यामुळे काय होतं बघा, यामुळे भगवान सूर्यांची वर्षभर आपल्यावरती विशेष अशी कृपा होते. नववा नियम, मकर संक्रांतीच्या दिवशी आंघोळ केल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला सूर्याला जल अर्पण करायचं आहे. यामुळे आपलं आरोग्य वर्षभर चांगलं राहतं असं मानण्यात येतं. दहावा नियम, या दिवशी काळे तीळ, पांढरे तीळ, गूळ आणि सुहाग साहित्य दान केल्यानं गरिबी दूर होते. सुहाग साहित्य म्हणजे बांगड्या, हळदी कुंकू, फणी या गोष्टी आपण दान करू शकता. 11वा नियम, मकर संक्रांतीच्या दिवशी गाईच्या तुपात पांढरे तीळ मिसळून देवी लक्ष्मी किंवा श्रीसुक्ताचं हवन केल्यास देवी लक्ष्मी आपल्या घरामध्ये वास करते. तीळ हे दारिद्र्य नष्ट करणारे आहे असं म्हटलं आहे, म्हणून या दिवशी आपण हे काम निश्चितच करायचं आहे. 12वा नियम, मकर संक्रांतीच्या दिवशी झाडं तोडणं अशुभ मानलं जातं. तसंच या दिवशी तुळस तोडू नये, कारण असं करणं अशुभ मानलं जातं. मैत्रिणींनो, मकर संक्रांतीच्या दिवशी शक्यतो गरीब लोकांना आणि अनाथ मुलांना तिळगुळाचे लाडू, कपडे, धान्य, थंडीपासून बचाव करण्यासाठी उबदार कपडे चादरी किंवा खाण्याचे काहीतरी साहित्य तुम्ही दान करा. त्यामुळं अधिक पुण्य तुम्हाला प्राप्त होईल आणि गरिबाची दुवा तुम्हाला नेहमी मिळेल. तर पुढचा नियम 13वा, संक्रांतीनंतर किंवा संक्रांतीला वाण म्हणून काय द्यावं? मैत्रिणींनो, संक्रांतीला वाण म्हणून तुम्ही काहीही देऊ शकता तुमच्या इच्छेनुसार आणि तुमच्या बजेटनुसार. कोणत्याही वस्तूचं वाण तुम्ही देऊ शकता. वाण खूप महाग असावं असं काहीच नाही. कोणी मकर संक्रांतीला देतो तर कोणी काय करतं बघा, मकर संक्रांतीनंतर सुद्धा देतात. काही वस्तू तुम्ही वाण म्हणून देऊ शकता, जसं की छोट्या बँगल्स असतात, बटवा असतो, मोबाईल पाऊच असतो, क्लचर असतात, सिंदूर पेन्सिल असतात किंवा अजून इतरही सौंदर्य प्रसाधनं म्हणजे कुंकवाचा करंडा, गृहउपयोगी वस्तू असतील जसं की प्लेट, वाटी, ग्लास, चमचे, आरती असेल, ब्लाऊज पीस असतील, शोची एखादी वस्तू असेल, पूजेचं ताट, छोटं फॅन्सी चौरंग, अगरबत्ती लावायचं स्टँड, अशा बऱ्याचशाच वस्तू तुम्ही संक्रांतीला वाण म्हणून देऊ शकता. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो या गोष्टी तुम्हाला या संक्रांतीच्या दिवशी पाळायच्या आहेत. जर तुम्हाला आजचा हा माहिती किंवा हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून मला प्रोत्साहित करा. तसंच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचं मनापासून आभार, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, जय श्रीराम, जय श्रीकृष्ण. धन्यवाद.